पण हालत सुद्धा नाही, एवढं घट्ट लागलंय. हे बघा, असं एकदम घट्ट दही लागलेलं आहे.
हाय हॅलो नमस्कार, मी अमृता आणि आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर कशा आहेत सगळे, मस्त ना? तर बघा आता संध्याकाळचे वाजले सहा साडेसात सातचं टायमिंग असेल. आम्ही आलो आहे भाजीपाला घेण्यासाठी आणि घरात किराणा पण आणून ठेवलेला आहे, तो पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ असाच शेवटपर्यंत कंटिन्यू बघत राहा आणि चॅनलवर जर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.
तर मैत्रिणी आज आम्ही गेलतो बघा मॉलमध्ये आणि एवढा असा किराणा आणलाय पूर्ण. तर म्हटलं आपल्या मैत्रिणीबरोबर असं शेअर करावा, काय काय आणलंय काय काय नाही. तुम्ही पण आमच्यासोबत शेअर करता. तर चला बघूया आपण काय काय आणलंय. आणल्यापासून असं ठेवलेलं आहे आणि सकाळपासून आम्ही गेलतो बाहेर, त्यामुळे काय त्याला काय बघितलाच नाही किराणा आणलेला. तर चला, हे कुठलं तेल आहे?
सनी.
सनी तेल आणलेलं आहे पाच किलोचं. कारण आम्हाला पाच सात किलो तर तेल लागतोच महिन्याला. काय तर भजी वगैरे तळले, कुरड्या तळल्या असं कशाला तर. आणि हे आता डाळी आम्ही आता फोडले म्हणजे भाजी बनवण्यासाठी. तर मी मसूरची डाळ आणली एक किलो, मुगाची एक किलो आणलेले. आणि पोहे आम्हाला एक महिन्याला दोन किलो पोहे लागतात, तर हा पोहे आणला आम्ही बघू शकतो. आणि हा सुट्टा पण घेतलेला आहे थोडा एक किलो. पुन्हा हरभरा डाळ एक किलो घेतलाय, चहापत्ती. आणि आम्हाला महिन्याला बरोबर सात किलो साखर लागते, त्यामुळे एकदम सात किलो साखर आणलेली आहे. काय होते आपलं भगर वगैरे बनवायला भाजीमध्ये, प्रत्येक भाज्यामध्ये आपल्याला शेंगदाणे कूट टाकल्याशिवाय भाज्या चांगल्या लागत नाही. त्यामुळे दोन किलो शेंगदाणे आणले, तेवढे आम्हाला महिनाभर जातात. ते मोठे खडा मीठ आणलंय, हे पण आपल्याला फरशी पुसताना किंवा मुलांच्या दुरुस्त वगैरे काढताना हे मोठं मीठ लागतं, त्यामुळे मोठे मिठाचा एक किलोचा पुडा आणलाय. गरम मसाल्याचा पुडा आणलाय. जिरा, एवढा महिनाभर जिरा आम्हाला लागतोय, त्यामुळे हा जिरा, अगरबत्ती, उल्हास अगरबत्ती आणलाय. आणि हे मुलांच्या आवडीचा पदार्थ मॅगी. मॅगी आम्ही जास्त खातच नाही, पण आणलं दोन पुड्या आणि गरा एक किलो आणलाय. गरा म्हणजे कधी तर आपण उपीट वगैरे बनवायचं कधीतरी. शाबू एक किलो, कारण गेल्या महिन्यातलं दोन किलो शाबू शिल्लक आहे, त्यामुळे ह्या महिन्यात एक किलोच आणलंय. आणि मच्छरची अगरबत्ती, नंबर वन एक साबण.
हा चिकन मसाला ना,
Mutton chicken biryani biryani.
chicken मसाला, Biryani मसाला. आता म्हणजे मुलांना जरा ना मस्तपैकी मैत्रिणींना बिर्याणीची रेसिपी मी टाकणार आहे, तर त्यासाठी हा तांदूळ पण आणलाय. आपण मस्तपैकी आता बिर्याणी पण बनवायची. आज नाही बनवायची, आज आमच्या तसं आज खातच नाही सगळे. कोलगेट पण आणले, तर हे तर कोलगेट महिनाभर आम्हाला चालतं. बदाम आणि इलायची पण आणलेली, कारण आपली शेवाळ्याची खीर वगैरे बनवली तर त्यामध्ये टाकायला आपल्याला लागते, त्यामुळे आणलेली. आणि महिन्याच्या साबणात आणले, कारण गेल्या महिन्यातलं सामान थोडं थोडं शिल्लक राहिलेलं असतं बाजार, त्यामुळे या महिन्यात जरा कमी आणलं. आता या सगळ्या मसाल्यांच्या पुढे आहेत साबणाला, माती. महिन्याच्या असं पूर्ण सगळा किराणा करायला लागतो, म्हणजे आधी मध्ये कुठल्या वस्तू विकत आणायच्या नाही. तर चला आता आपल्याला जेवण पण बनवायचंय आणि ह्या सगळ्या वस्तू आपल्याला डब्यामध्ये भरून पण ठेवायचंय. आणि हे एक महत्वाचं म्हणजे हे तडका देण्यासाठी आणले बरं का, हे नव्हतं पहिलं माझ्याजवळ. कुठली भाजी जर बनवली तर आपण अशी फोडणी टाकायला गेलो तर तेल बाहेर उडतं, आणि असं तर आपण तडका देऊन कुठली पण भाजी बनवली तर बनते पण चांगली आणि तेल पण असं सगळं गॅसवर भांड्यावर उडत नाही, त्यासाठी हे वस्तू आणलेली. आणि प्रत्येक किराणामध्ये आम्ही असं एक एक वस्तू काहीतरी आणत असतो. गेल्या महिन्यात पण असं इडली वगैरे डोसा वगैरे खाण्यासाठी आम्ही ताटं आणली होती, तर ती काय आम्ही शेअर केलेली नाही, पण मागल्या पाहुणं वगैरे आलते आमच्यात. आणि हे बघू शकताय आपलं उन्हाळ्याचं वगैरे सरबत वगैरे पिण्यासाठी हे असे ग्लास आणले, एक अर्धा डझन ग्लास आहेत. कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा, आवडले का नाही. तर असे सहा ग्लास आहेत.
तर बघा आता इथे एक मातीच भांडी घेतलेलं आहे. ह्यात एकदा मम्मीने भाजी बनवली होती, तेव्हापासून काळ झाले आणि तेव्हा तसंच ठेवलेलं होतं. आज दही लावण्यासाठी तिने घेतलेलं आहे. तर बघा सगळ्यात आधी भांड्याला सगळीकडे दही लावून घेतलं आहे आणि सगळ्या बाजूनं भांड्याला दही पुसून घ्यायचं आणि त्यामध्ये वतायचं आहे. जास्त गरम पण नाही आणि जास्त थंड पण नाही, कोमट दूध वतायचं आहे त्यामध्ये. तर बघा अशा प्रकारे वतायला लागल्या. तर या मातीच्या भांड्यात एकदम घट्ट असं दही लागतंय असं म्हणतात, व्हिडिओमध्ये पण बऱ्याच दाखवतात चॅनलवाले. तर बघूया आता आपलं दही कसं लागतंय ते. तर भरपूर असं दूध ओतलेलं आहे बघा.
तर बघा शाई बी सगळं टाकलेलं आहे मम्मीनं त्यामध्ये आणि अजून थोडं वरून दही टाकलेलं आहे आणि ह्याला थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे मिक्स करून घ्यायला लागला आणि आता झाकून हे अशा प्रकारे झाकून ठेवून द्यायचं आहे फ्रीजमध्ये. तर बघा फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं आहे. तर बघू आता उद्या सकाळी आपण दही कसं लागतंय ते.
तर बघा सकाळचे आता वाजले साडेआठ वाजले बरं का. तर सकाळी झाली देवपूजा वगैरे सगळं आणि आता नाश्ता पण झाला आहे बरं का, कारण मी तो शेअर करू शकत नाही, कारण नाही करता येत तसं. तर आता इथे मी बघा चपात्या पण बनवून घेतल्या मिस्टरांना डबा द्यायला. आणि इथं बनवले डाळीची उसळ मस्तपैकी कांदा कोथिंबीर वगैरे घालून, आणि भेंडी पण चिरायची चालली. आपणाला मस्त अशी भेंडी बनवायची आणि त्याची रेसिपी मी टाकणार आहे. तर झाला नाही सगळ्यांचा चहा पाणी नाश्ता आणि जेवण वगैरे, तर आमचा तर चालला आहे. तर चला आता आपण भेंडी पण बनवून घेऊ. आणि पहिलं मी काय करते, ही उसळ आहे ना केलेली काढून घेते आणि नंतर मग भेंडी बनवून घेते. आणि भेंडीला काय होते माहिती आहे का, मिरची लाल चटणी मसाल्यापेक्षा हिरवी पेस्ट बनवून घातली ना आपली भेंडी खूप छान बनते. तर मी तशीच आता बनवणार आहे, तुम्ही असाच व्हिडिओ बघत राहा. आणि खायला पण एकदम अशी टेस्टी लागते. आपण पेस्ट बनवताना काय करतो माहिती आहे, कोत त्यात लसूण मिरची जिरं कोथिंबीर घालून सगळं बनवलेलं असतं, अद्रक. त्यामुळे ती तेलामध्ये जर थोडी जर टाकली ना तर आपली भेंडी एकदम मस्त बनते. त्यामुळं काय करायचं माहिती आहे का, पेस्ट बनवायची आणि करायची भेंडी छानपैकी. तर आता तुमच्यासमोर बोलण्या नादात आणि भेंडीच्या नादात मला चहा पण गार होऊन गेला. तर पहिला मी आता चहा पिऊन घेते, तोपर्यंत तवा तापाय ठेवला आणि मी चपात्या बनवलेला तोच तवा आहे, त्यातच मी भेंडी बनवून घेणार आता. आणि ह्यात मी काय केलं माहिती आहे का, मिरची अद्रक लसूण घालून अशी पेस्ट बनवून ठेवलेली, तर त्यात माझी थोडी शिल्लक आहे, आता मी त्या तीच घालणार आहे त्याला. पळून मी काय बोलत नाही, पळून.
तर बघू शकता अशा प्रकारे आपली मस्त भेंडी बनलेली आहे. आणि मैत्रिणींनो काय करायचं माहिती आहे का, तर मैत्रिणींनो काय करायचं माहिती आहे का, आपण जी पेस्ट बनवतोय ना मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर घालून, ती कधी तेलामध्ये टाकायची नाही. अगोदर जिरं, मोहरी, हळद जे काही तुमचा मसाला असेल तो पहिला टाकायचा, भेंडी चांगली हलवायची आणि वरून नंतर ती पेस्ट बनवलेली टाकायची आणि हलवायची, थोडी कोथिंबीर टाकायची आणि झाकायचं थोडंसं. आणि भेंडी जास्त शिजवायची पण नाही. असं चपातीवर भाकरीवर खायला खूप छान लागतं. बघू शकता मी अशा प्रकारे झाकले. आता ही थोडीशी पाच मिनिटं उकडून द्यायची आणि खायला झाले तयार. तर रात्री मी काय केलं माहिती का, दही पण लावलं होतं. असं बऱ्याच ताई लावतात ना त्यांचं बघून मी पण लावलेलं. मी कधी लावलं नव्हतं असं, मी भांड्यामध्येच लावते. पण बऱ्याच ताईंचं मी असं व्हिडिओ बघते आणि त्यांचं व्हिडिओ बघून, कारण त्यांनी अशी मातीची भांडी आणलेली, दही कसं लावलं हे सगळं बघूनच मी असं दही लावलेलं आहे. तर हे बघू शकता एकदम असं घट्ट दही लागले आणि थोडंसं पाणी वर आलेलं आहे. आता हे असं पूर्ण दही असं मस्त बघू शकता आणि दाखवते तुम्हाला, अजिबात यातून हालत सुद्धा नाही, एवढं घट्ट लागले. हे बघा असं एकदम घट्ट दही लागलेलं आहे. तर आपलं कसा वाटला आपला व्हिडिओ ते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि ताईंनो खरंच कमेंट वगैरे करत जावा बरं का. कोण कोण व्हिडिओ बघताय ना त्यांनी कमेंट करत जावं, म्हणजे आम्हाला पण बरं वाटतं. आणि लाईक पण करत जावं, महत्त्वाचं म्हणजे लाईक पण करत जावं, कारण लाईक केलेली बघितल्यानंतर आम्हाला कळतं की तुम्ही आमचा व्हिडिओ बघितला. तर लाईक पण करत जावं आणि जे कोण नवीन असेल ते सबस्क्राईब पण करत जावं. तर भेटूया चला उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.